काय चाललंय बाणायचं इकडं?
म्हणलं पार्टी बनवा दाजी बनवी नाही तर म्हणून
बापूचं काय चाललंय इकडं?
दाजी मला चाललंय खेकडं भरायचं.
नमस्कार मित्रांनो, हे बघा इकडे मेंढरा आम्ही आज एका दऱ्यामध्ये चराय आणली नाही आणि मस्त बघा असं मेंढराला चराय भेटलंय. तर आता हाय बाण आहे, बाप्पू आणि मी, आम्ही तिघ जण आहे मेंढराकडं. तर मस्त बघा अशी मेंढरा चरती नाही, अगदी मेंढराला शेवरा गावलाय. तर मस्त बाकी आता चरती नाही.
पुढं तरी द्या.
<laughs>
पाणी गेली होती गावात आला.
तर बाण आता गावात गेली होती तिकडं, तर काहीतरी बाणाने आता खाया आणले. मग आता काय नक्की आणलं हे मला पण नाही माहिती. की गेली होती गावामध्ये पाणी प्यायला, तर आता पाणी पिऊन आली तर म्हणली होती काहीतरी घेऊन येते आपल्याला. मग आता काय घेऊन आली काय माहिती नाही. तर मेंढरा इकडं लांब आले ते आता चरायला. खरं तर आता म्हणजे आपल्याला मेंढरं लांब लांब असे लय चराय न्यायला लागतात, चार चार पाच पाच किलोमीटर लांब जायला लागतं आणि परत माघारी चार चार पाच किलोमीटर जायचं. म्हणजे येऊन जाऊन तर दहा किलोमीटर आपली रनिंग होती आणि परत मग मागं पुढं मागं पुढं पण चालायला लागतं. त्या शेतातून त्या शेतात, दुसऱ्या शेतात, तिसऱ्या शेतात, ह्या दऱ्यातून त्या दऱ्यात, ह्या खोंड्यातून त्या खोंड्यात, असं आपल्या मेंढक्याला दिवसभर मेंढरा मागं चालावं लागतं. तर बाणाई पण आली आता.
लय की उताराय गावलं.
<laughs> तर बाणाई काय काय आणलंय मग आज?
अहो आणलंय म्हणलं आता जरा पार्ले बिस्किट पुढं न्यावं होता, दुसरं काय आता खायला म्हणलं दुसरं बी नाही एवढं बरोबर बिस्किट पुढं म्हणलं पाण्यात नाही तर दुधात खायचं आता काय आता.
<laughs> तर असा बाणायचा आज बी होती मस्त बाकी. खरं तर म्हणजे आम्ही लहानपणी आमच्या माव चुलत्या बरं, आमच्या वडिलांच्या काका बरं, ह्यांच्या बरं मी पासारे असायचो, किंवा आमचा बारका चुलता गजानन हाके ह्यांच्या संघ सुद्धा मी पासारे असायचो, आमच्या अण्णा संघ असायचो.
होय
आणि मग पहिलं गावात गेले की दुसरं काय खायला नव्हतं आम्ही आणत, पार्लेचे बिस्किट पुढं आणायचं आणि ते मग शेरडाच्या कच्च्या दुधात पिळून त्या बिस्किट बुडवून खायची, अशी लय मज्जा वेगळी असायची. तर आज तेच बहाणाचा बेत दिसतो या.
खायला पण मस्त लागतात ना मग.
बाणा इकडं बाय जरा चराय सुत्ती दिसतोय पडेल काय
काय तू यायलेत मग
बरं काय ते
यायला तरावान दिसतंय बरं का. हाय आहो
हा नीट लक्ष कर की जाऊन पडेल.
हो का
या गावतात ना दिसत पण नाही. कसं आहे आता लय उच उच इथं
तर हाय.
हे कसं आहे म्हणजे बिनकामी ते गावात आहे काय त्याला गुरुडोहार पण खात नाही, मेंढरा पण खात नाही, शिरड पण खात नाही. ते फक्त जो जोपर्यंत बारकं गावात आहे गुडघ्या मांड्या इतकं तोपर्यंत गाया म्हशी खात्यात त्याला, आणि तिथून नंतर मग मोठं झाल्यानंतर ते गावात खातच नाही. ते आता थोड्या दिवसांनी वाळलं की ते जळून जाईल.
काय?
वू
त्यांच्या पाण्यावर बोलवायची होय.
चरती नाही मेंढरा खूप पाणी इकडे जरा होळला खाली.
पार्टी करायची होती ना.
<laughs>
दाजी ना.
काय चाललंय बाणायचं इकडं?
काय काय पान आणली पावसाची जाऊन त्या तिकडे झाडाची म्हणलं पार्टी बनवा दाजी बनवी नाही तर म्हणून
हा तर मस्त बाकी असं होळाचं पाणी आहे आणि वाहत या. तर बापूचं काय चाललंय इकडं?
दाजी बरोबर चाललंय शेकडं भरायचं. कसलाय दावा कसा गावला
तर असं होळातनं मुरवून पाणी असं निघतंय खाली वाळवाटातनं. काय ठिकाणी पाणी वाहतंय ते काय ठिकाणी वाळूत ना पाणी खाली निघतं लांब.
आणखी आता दोन तीन पान
तर मेंढराशी चालली ते आपली चरत चरत. हे बघा असं पाणी ऐकून निघतंय. पाऊस लय दिवसापूर्वी पडून गेला तरी होळातलं पाणी कोकणामध्ये पाणी वाहतच.
हो
बाणा आता मस्त बाकी पावसाची पानं धुवून घेतली.
दोन घेऊन माझी सुकवायची थोडी त्यांना, म्हणजे आपले पुढं एक बिस्किटचं पुढं दूध काढत जायचं इगरून त्या पानावर. नाही लगेच इगरायचं ते काय लगेच इगारतं बेटा. मस्त पानं आपली म्हणलं धुतलेली बरं असतं जरा.
इकडं मस्त बाकी बापू अगदी वाघासारखाच गाडी पाणी पितोय.
कुठं आहे वाघदरीच आहे काय बापू?
हे का इकडं नागझरीला बापू अगदी मस्त बाकी जसं पाणी पितोय,
नागदरी का वाघदरी?
अगदी वाघासारखा गाडी पाणी पितोय बापू तर.
कुठं आहे डकलं का मागून मामा काय
ठीक आहे. तर आता बाणाने मस्त बाकी पार्लीची बिस्किट पुढं आणली ते आणि ते आता दुधात बुडवून खायची. ते आपण कसं चहात बिस्किट बुडवून खातो तसं आता कच्च्या दुधामध्येच बिस्किट बुडवून खायची. ते चालली आता हे तयारी बाणाची बिस्किट पुढं फोडून घ्यायची.
आता गला तयार करते आधी.
असं आहे का?
नाही हे वाकडा तिकडा चारकोणी जातो पुढं, त्याच्यामुळं हळूच फोडायला लागतं या, कारण हे आपल्याला ह्याच्यातच दूध काढायचे आता या गालासात ना.
हे असं गालाच बनवायचं. बापोय शिळी आणि एक धरून दुधाची चांगली हा ना गादी आण.
गादी गादी शिळ्या ना गादी
बापू गेला शिळे आणायला. तर बाणाने केली ते आता वाटण्या.
बरीच आली की.
आता बापूने वर ना डोंगरात शिरड आणले खाली हाकून वर गेली होती शिळे.
तर चाललंय बापूचं बाणायचं मस्त बाकी कच्च्या दुधामध्ये बिस्किट बुडवून खायचं. कसे काय बिस्किट लागते ते?
एकच नंबर.
होय बापू?
एक नंबर आहे.
होय.
हम्म.
खरं तर ह्या शेरडाच्या कच्च्या दुधाला म्हणजे लय ताकद असते आणि शेळ्या म्हणजे बारा वनस्पती खात्यात, त्यामुळं ते दूध लय भारी असतं.
हम्म.
आम्ही लहानपणी पहिलं पाच वाजता उठून तोंड धुवून शेळ्यांचं कच्चं दूध प्यायचो. बापू तू पण प्यायला की? हा <laughs>
आम्ही तर बाकरी रानात चुरून खायचो त्या काच्या दुधात
असं ना?
पहिलं बारीक असताना.
तर मस्त बाकी बाणाने चार पार्लेचे बिस्किट पुढं आणलं होतं. कसं काय बापू बिस्किट?
एक नंबर बिस्किट आहे, दूध बनाई.
राहिलेलं दूध होत अजिबात.
बाणाने राहिलेलं दूध पण दणकावलं.
आता चला होळला पाणी प्यायला <laughs> नागदरीला.
बापू ना खाली
माझी बाळूला ठेवल्या तेवढी. बाळू माझा येतो लगेच पळत. त्या आशेने येतो, त्याला असं वाटतं काहीतरी लांब ना आपण हाक मारली बाळा म्हणलं की बाळाने पळतच यायचं.
ते मोर बालिंग आहे तिचा.
मग कवा तरी का कधी आपल्या असला भाकर तुकडा तर चारतो आपण, नाही तर नसल्या मग जातो तसाच माघारी परत. लय शियाना आहे ते बारिंगा,
उरलेले बिस्किट बाणाने मस्त बाकी चारून घेतली बालिंग्याला.
त्याच्यासाठी ठेवली होती दोन बिस्किट मी. चला मग आता काय जाऊन द्या मोर.
बोला मोर, चला मोर हो मोर हो मोर बाणाय पळ घट आल्या मागून आल्या मागून आल्या. <laughs> लय अगदी मेंढर गावात मोडून मोर जिथं चराय असेल तिथं पळ तिथं बैल कसे उड्या टाकते ते.
नाही नाही
कितीला मेंढर गेली होती मग आज?
लय लांब गेली वर, लय लांब खोंद्यात
हा तर चालली ते आता
दररोज एक एक खोंद पुरं करीत चालवले आता.
चारीत चारीत.
तो थांबा एक काटे वाईट
<laughs> पिरकुटाचं झाड आहे तिथून वाटेस
खाली ये ना, खाली
काय ठिकाणी चराय गावतं, काय ठिकाणी गावत नाही.
मागले आशा घे.
आले आले दबो दबो हो उवा.
बाणायला बरीचशी कशी वाळली लाकडं काढून दिली करंजाच्या झाडाची. हे पावसाळ्यामध्ये झाड पडलेले आणि मग त्याची लाकडं ही वाळली ते तर आपली संध्याकाळी बरी होती ना जेवणाला, जेवण करायला. एक टायमाला सरपंच पण भेटत नाही काय ठिकाणी.
नाही भेटत.
हा
मग काय नाही भेटत.
तिकडं खाडीपिडीमध्ये अजिबात सरपंच भेटत नाही, कारण खाडीच्या भागामध्ये झाडं कमी असतात.
झाडच नसतं नदीच्या कडेला झाड.
चालली बाणायची सरपण काटोक आपली गोळा करायचं आणि घेऊन जायचं आपल्या मेंढरा मागं. झालं कामच झालं आता.
कामच झालं बाबा इथं. इकडं माझं आणलं गोळा करत तेव्हाच काम झालं.
मेंढरा माघारी फिरोज तर नाही ना सरपंच तयारी करीत तुम्ही?
नाही नाही
मेंढरा रानशी आठवून फिरले की
मग हळूहळू काटूक काटूक गोळा करीत करीत निघायचं. मग काय माघारी ते वाटेला लागत तर बाराच होतो तयार.
अशा आपल्या बायांचं नियोजन असतं. तर बाणाने मस्त बाकी अशी सरपणाची मुळी काढली आणि आता जायचंय वाड्याला माघारी परत बिराडाव. झालं ना काम?
झालं तर काय दोरीच नाही आणली.
होय.
ते तार गावली त्या तारानेच बांधते आता. तार पाताळी अशी
तर हे कुठले आदिवासी समाजाचे लोक लय मोठ्या मोहळे असतात होय.
लय मोठाल्या त्या रुई रुई दोन तीन वेळा असे तिथं अशी एवढा बारा तिथं तेवढा तुमच्या पैसे ते तीन बारा करतात आणि मग डोक्यावर घेतात.
<laughs>
ते जर बांधतात अशा. निघाला आता काय मेंढर वाड मेंढर निघाली वाड्याक.
हा बापूनी पण एक मस्त बाकी एक काठी काढली हातात धरायला. कशी काय बापू आजचा छकाडा?
काढली निवार काठी का होता
मेसाचा गाडी मेसाची गाडी काढली रे.
हा <laughs> बापूनी इथे काढली, दोन काठ्या होती ना
खाली दांडा निघाला वर दांडा एखादा होईल.
होय बापू?
हम्म दोन होत एक होईल दांडा एखाना
हा मस्त बाकी बापूने काठी काढली कुऱ्हाडीने. मेसाची आहे ना बापू?
मेसाची पोका नाही काय नाही.
तर बापू एक कुऱ्हाडीचा दांडा तोडून घेतोय आणि एक काठी होईल ना बापू?
हम्म एक होईल का.
एक दांडा आणि एक काठी. किंवा म्हणजे मेसाचा दांडा कुऱ्हाडीला लय भारी असा बसतो. आपल्या धनगर समाजामध्ये कुऱ्हाडीला मेसाचा दांडा असतात किंवा हुड्याचा असतात आणि ते हुडा असतो ते आपऱ्या कांड्याचा असतो आणि मेसाची काठी ही जरा लांब कांड्याची असते असं असतं. किंवा इकडं दुसरी बेट आहेत आपली, ती बेट पोकळ असतात, ती फक्त आपल्या शेतीच्याच कामाची.
काठ्या कुठ्या करायला. तर हे आपल्या हातात धरायला काठी, कोराड्याला दांडा, आपल्या झेंड्याला काठी, हे ह्याच मेसाचे वापरतात. आणि जास्तीत जास्त आपल्याला कोकणातच ह्या अशा काठ्या भेटतात. आम्ही दरवर्षी ह्या काठ्या पाच पंचवीस देसाला नेतो. मस्त बाकी असा बापून ह्यो दांडा आता काढला आणि ह्यो आता वाळल्यावर मग ह्याला चाळून मग कुऱ्हाडीला बसवायचा. तर ह्यो पहिला दांडा पण तसल्याच काठीचा आहे, असल्या मेसाच्या काठीचा. तर अगदी बापूनी मस्त बाकी आता डोक्याच्या वर आहे ना बापू, खालून वरून थोडी कमी करायला लागेल. तर बाणाची पण इकडं डोक्यावर आता सरपणाची मुळे तयारच आहे. आता हळूहळू मेंढर निघायची ते मोर. बापू सरळ कर की व्हायचं, थोडीशी वाकडी आहे का बापू? नाही ना?
होय सरळ.
हां,
त्याला वाकाल्या होईल सरळ.
बापूला काठीतली लय माहिती.
लय माहिती म्हणजे काय ते काट्याच्या शिवारात आहे.
<laughs> काठी कशी तोडायची, काठी क किती किती पेरीची काठी आहे बापू?
दांडा लयच भारी झाला.
पाच पेरी पाहिजे बघ, आहेत का?
एक दोन तीन चार पाच इथं जाऊ.
पाच आहे ना? तिथं तोडायची आणि खालनं वायची थोडी, खालनं नाही कमी करायची, वरनं थोडी कमी करायची.
दांडा लयच भारी झाला.
आव दाजीबा काट
हा नाही दांडा होते का मापा? त्या कुरड्याचा, त्या कुरड्याच्या भाऊ.
दाजीबा काट्याच्या शिवारात असल्यामुळे लय माहिती दाजीबाला.
हा
काट्याच्या शिवारात आहे दाजीबा.
दांडा लयच भारी झाला.
भाऊ नाही आहे की तेवढाच ते काय मापा?
इथं बसा ना,
हा कुठं तिथं नाही, हा तिथं बसेल बरोबर होते, राईट बसतोय दांडा वरनं थोडा वाळल्या अगदी मापा दांडा बसेल.
इथं बसाय वाळल्या.
त्याला इथं सुपारी पाडते या इथं ही सुपारी पाडायला लागते मर, म्हणजे आपली काठी फुटाव नाही, चिराव नाही अशी काठी आता तयार झाली बघा. आता आपल्या हातात धरायचं अशी काठी पण आता बिंगावत आहे. तर आता निघायला आहे मिठ्या वाड्याला. तर कशा काय मिठ्या फुगलत्यात.
लय फुगल्या मेंढ्या पण.
तर आजचा व्हिडिओ आपला इथंच थांबवतो. धन्यवाद.